नमस्कार मित्रांनो, रात्रीचे पाच वाजलेत आणि आम्ही पाच वाजता शूट करत आहे. ते बघा डान्सर प्रॅक्टिस करत आहे.
लगे इथे फिरव. हा, त्यांचा हा हा नाव लगे त्याच्यात.
म्हणजे पहिला.
चलो ओके, चला घे. मस्त.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन फोकस कर मला नांगून का कोणाला नांगून.
रात्रीचे पाच वाजलेत, आम्ही डान्स करत आहे. हे समू समू हां, खूप छान आज तयारी केलेली त्यांनी, मस्त स्मार्ट दिसते ही अं, सुप्रिया.
सुप्रिया कोणाला मग डान्समध्ये घ्यायचे असेल तर मी मासी कॉन्टॅक्ट करा.
हां, स्मार्ट टू. हां,
आणि शमू पण.
कोंबडा हरवला तरी पण अजून प्रॅक्टिस चालू आहे.
प्रॅक्टिस चालू आहे आणि इकडं आम्ही जरा
काय हे? अंकुश झिरवा आपल्याला सपोर्ट करताना.
आम्ही काय सपोर्ट आम आमचा सपोर्ट प्रत्येक शूटला राहतोच.
लगे लगे लवकर, काय टाइम आहे? हा, कंटिन्यू कर. प- इकडे कर पहिला, तिकडे तो हात तिकडे दाखवतात त्या.
कोणाचे पण शूटला, कोणाचा असला तर सांगा, लगेच येतो. काय
हम्म.
हा,
स्वतःचे.
अंकुशच्या घरी अंकुशच्या घरी लग्न आहे, तर सर्वांनी यायचं, स्पेशल नाचायला यायचंय.
हा, आमच्या लग्नाला आहे, माझे लग्नाला, माझे लग्नाला.
हो ना.
लाख रुपयाचा नुसता बँजो आहे, नाईटसाठी फक्त लाख रुपयाचा बँजो केलेला आहे अं- अंकुश झिरवाने.
हे जे के घे. चला, इथं प्रॅक्टिस करा. Five six seven eight go.
चला प्रॅक्टिस.
चालेल ना, पण लावलेलं नाही आता.
Start.
अरे होतो नकुलने ना घेतला तो बघ.
Supriya, one two
हा, म्हणजे.
five six seven eight go. Five six seven eight go. Roll.
Action.
Five six seven eight go. Five six seven eight go. ए, आधीच नको ना पकडू. Five six seven eight go. मार मार. आला का? गो.
भले जमला आणि बीट पण गेला ना खरंच.
मस्त.